नमस्कार मित्रांनो, यंदा संपूर्ण जून महिना कसा होईल पावसाळा, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा जून महिन्याच्या सुरुवातीपासून म्हणजे 1 जून ते 14 जूनपर्यंत काही प्रमाणात पावसाची उघडीप राहणार आहे. मात्र उर्वरित जून महिना हा अगदी जोरदार, सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचा हवामान अंदाज आज दिलेला आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा जून महिन्यात पावसाचं प्रमाण दीर्घकालीन सरासरीच्या तुलनेत 108% असणार आहे. यंदा जूनमध्ये पडणारा पाऊस मागच्या 16 वर्षाचे रेकॉर्ड मोडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जून महिन्यात उत्तर पश्चिम भारतामध्ये पावसाचं प्रमाण सामान्य राहण्याची शक्यता असून पूर्वोत्तर भारतात मात्र थोडा पाऊस अल्पशः कमी राहू शकतो. भारतीय हवामान विभाग IMDने असे सांगितलेले आहे की यंदा जून महिना संपूर्ण जोरदार ते अतिजोरदार पाऊस, 16 वर्षानंतर कधीच पडला नाही असा पाऊस राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परंतु पहिला आठवडा पावसाची काही प्रमाणात उघडीप राहील अशी ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.